नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जे फॉर्म भरलेले होते त्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर या संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. तर फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला आता एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करा. त्याआधी तुम्हाला ॲप इन्स्टॉल करून ओपन करायचं आहे. इन्स्टॉल करून ओपन केल्यानंतर सर्वेवर लोडिंग करायचं आहे. सर्वे लोडिंग झाल्यानंतर ना तुम्ही जो सर्वे भरला आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल. तर कोपऱ्यामध्ये एडिटचं ऑप्शन दिसत आहे, ते एडिट ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा जो अर्ज असेल, काय चुकला असेल, त्यामध्ये नावामध्ये बदल असेल, डॉक्युमेंटमध्ये डिलीट करून ते तुम्ही पुन्हा भरून घ्यायचा आहे. आणि तुम ही एकदाच चान्स असणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक हा अर्ज फॉर्म भरायचा आहे. नंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिसणार नाही आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व मित्रांना शेअर करा. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला स्टे त्याची जी पेंडिंग स्टेटे स्टेटस आहे तो इन पेंडिंग सबमिटेड असा स्टेटस येईल आणि तुम्ही जो फॉर्म भरलेला त्यात संपूर्ण डिटेल येईल. त्यामुळे अत्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांना काही प्रॉब्लेम येत असेल त्यांनी पुन्हा एकदा ॲप अपडेट करून घ्यायचा आणि नवीन फॉर्म भरायचा आहे. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.